बुलढाण्याच्या येळगाव येथील पैनगंगा आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना घडली होती. त्या विद्यार्थ्यांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार करून काल सुट्टी देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक यांनी दिली होती. ही दिलेली माहिती पूर्णपणे चुकीची आहे. दिशाभूल करणारी, समाजाची फसवणूक करणारी व संस्थेची बदनामी करणारी आहे. फूड पॉयझनिंग रुग्णांवर 2-3 दिवस उपचार करावे लागतात, तसे काही नसताना त्यांना भरती झाल्यावरही काही जुलाब, उलट्या हे सिस्टम दिसून आले नाहीत. भरती झाल्यावरही त्यांना उलट्या झाल्या नाहीत. एकाच दिवसात त्यांना सुट्टी दिल्या गेली. व्हायरल इन्फेक्शन, ताप, सर्दी, खोकला असलेल्या मुलींना फूड पॉयझनिंग दाखवून त्यांनी दिशाभूल केली, असं स्पष्टीकरण वैनगंगा आदिवासी आश्रमशाळेचे संचालक विजयराज शिंदे यांनी दिलंय. तर shivsena आमदार संजय गायकवाड यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्यानंतर विजयराज शिंदे यांनी प्रतिउत्तर दिलंय. ते म्हणाले की संजय गायकवाड यांनी संस्थाचालक यांच्या बाबतीत शिवीगाळ भाषेचा वापर केलाय, अधिकाऱ्यांच्या बाबतीतही तोच केलाय. जो व्यक्ती मोदींना शिव्या देऊ शकतो, जो व्यक्ती देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडात कोरोनाचे जंतू कोंबू शकतो, जो व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराजांना मूर्ख होते का म्हणू शकतो, त्यांनी अधिकाऱ्यांना अशा भाषेत बोलणं आणि संस्थाचालकांना शिव्या भाषेत बोलणं हे नगण्य आहे, अशी प्रतिक्रिया भाजपाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार आणि पैनगंगा आदिवासी आश्रमशाळेचे संचालक विजयराज शिंदे यांनी दिली आहे.
डाएट असतो, वरण भात भाजी पोळी अंडे मटण चिकन जे काय त्यांचा ठरलेला रेशो असतो, त्याच्यामध्ये हा कढी हा शब्दच नाहीये. आणि 25 वर्षात कढी ही आश्रमशाळेवर कधी आजपर्यंत बनलीच नाहीये. मग त्या दिवशी कढी खाण्याचा, कढी भात खाण्याचा हा प्रसंगच येतो कुठं, हा योगच येतो कुठं? न खाल्लेल्या अन्नाचं नाव घेऊन, न झालेली विषबाधा सांगून या ठिकाणी सिव्हिल सर्जन, त्यांच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांनी जो काही या ठिकाणी प्रकार केला तो प्रकार चुकीचा आहे, निंदनीय आहे. विषबाधा झाल्यानंतर विषबाधेचे प्राथमिक लक्षणं काय असतात हे आपण सर्व समाजात राहणारे लोक आहोत. उलट्या, जुलाब होणे, 8-8, 10-10 वेळा दर 2-2, 3-3 मिनिटाला उलटी होणे, दर 2-3 मिनिटाला जुलाब होणे, हे विषबाधा झाल्यानंतरची कमीत कमी पहिली 5-6 तासची लक्षण आहे. पहिल्या 5-6 तासात उपचार केल्यानंतर मग कदाचित त्याचं प्रमाण कमी कमी होत जात असते आणि 2-3 दिवसामध्ये तो विषबाधेचा रुग्ण किमान 3 दिवस तरी रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर तो पूर्वस्थितीत येत असतो. आत्ताच आपण पाहिलं, आराध्या मंगल कार्यालयामध्ये विषबाधा झाली होती, सगळं वराडचं वराड त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये भरती झालं होतं.
घटनेच्या दिवशी जवळपास 400-500 मुलं आणि मुलींनी जेवण केलं. 400-500 मुलं मुलींनी जेवण केलं घटनेच्या दिवशी. सगळ्यांनी एकसारखंच अन्न खाल्लं, कोणीही कढी भात खाल्ला नाही. उडदाची डाळ, पोळी, भाजी अशा प्रकारचं जे अन्न त्या दिवशी शिजलं होतं ते अन्न सगळ्या मुला मुलींनी खाल्लं. एकाही मुलाला, एकाही विद्यार्थ्याला याची बाधा, कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. फक्त 13 मुलींना या ठिकाणी व्हायरल इन्फेक्शन ज्याला म्हणतो, मलेरिया, डेंग्यू, ताप येणं, सर्दी येणं, पावसाळ्याचे दिवस आहे, थंडीचे दिवस आहे, सतत पाऊस पडतोय बुलढाण्यामध्ये, अशा वेळेस जे मच्छर वगैरे येतात त्या निमित्ताने जी काही आजार, म्हणजे ते काही आश्रमशाळेतच नाही, व्हायरल इन्फेक्शन तर 5 मजली घरातही होते, कितीही एसी बंद घरातही होत असते. तर ते व्हायरल इन्फेक्शन त्या 13 मुलींना झालं. शाळेच्या अधीक्षकांनी त्या 13 मुलींना त्या ठिकाणी भरती करण्यासाठी व आपल्या उपचारासाठी त्या ठिकाणी नेलं. त्यावेळेस त्या ठिकाणी असलेले ड्युटीवरचे जे काही डॉक्टर होते त्यांना कोणीतरी एक माणूस कानामध्ये काहीतरी सांगून गेला, टीका लावलेला, आणि त्या डॉक्टरनी बिना विचारपूस करता, जेव्हा की त्या मुलींना कुठं उलटी झाली नाही, जुलाब झाली नाही, त्या मुलींनी आम्ही कढी खाल्ली हे कोणीला सांगितलं नाही, असं असताना डॉक्टरनी पटापट त्यातल्या 5 मुलींना लगेच नेलं आणि ऍडमिट करून टाकलं. शाळेचे अधीक्षका म्हणत होते की हे व्हायरल इन्फेक्शन आहे, हे रोजचंच ताप, सर्दी, पडसं येत असते, याचा औषध उपचार आम्ही शाळेतही करत असतो, पण मुला मुलींचे पालक किंवा काही कमी जास्त झालं तर सरकारी दवाखान्यात तुम्ही का नेलं नाही, म्हणून अधीक्षकीने काळजी म्हणून त्यांना दवाखान्यात नेलं की कुठला पुढचा काही प्रकार उद्भवू नये.
असं सांगून स्थानिक आमदारांनी त्यांना शिव्याळ भाषेत केलं. काय सांगता?
हे पहा, त्यांनी संस्था चालकांच्या बाबतीत खूप तोच हे केला, त्यांनी अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये केला. मला एक सांगा, जो व्यक्ती मोदीला भडवा म्हणू शकतो, जो व्यक्ती देवेंद्र फडणवीसच्या तोंडात कोरोनाचे जंतू कोंबू शकतो, जो व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराजांना मूर्ख होते काय म्हणू शकतो, त्यांनी अधिकाऱ्यांना शिवराळ भाषेत बोलणं आणि संस्था चालकांना शिवराळ भाषेत बोलणं म्हणजे हे फार नगण्य आहे असं मला वाटते वर्तमान स्थितीमध्ये. आणि मला दुःख संस्था चालकाला त्यांनी हरामखोर म्हटलं याचं दुःख नाही झालं, पण माझी आई संस्थेची अध्यक्ष 80 वर्षाची, तिला सुद्धा हरामखोर म्हटल्या गेल्यामुळे याचं दुःख मला आहे. आणि ही बद्दुआ कुठे ना कुठे लागत असते.